पंचक्रोशी प्रकाशन होळच्या वतीने आयोजित देवशयनी आषाढी एकादशीचे औचित्य साधून मायबोली साहित्य मंच चतुर्थ वर्धापना दिनानिमित्त आयोजित स्वलिखित भक्तिरचना स्पर्धा. नाव सौ अनिता प्रकाश डोंगरवार, जिल्हा गोंदिया. शीर्षक निसर्गाची भक्ती. पालनहार तारणहार निसर्गराजा आम्हास पूज्य, जनक्रांतीचे नवे पर्व तुझ्यातूनच होते सज्ज. गोरगरीब श्रीमंत सर्वांस असते तुझी सारखीच सावली, जपायला हवे सर्वांनी वृक्षारोपण करून वृक्षमाऊली. जन्मापासून मृत्यूपर्यंत आहे मानवास बहुगुणी, वृक्षांची नासधूस करून का आपलाच नाश करून घेतात कुणी? जनजागृती करून निसर्गाची करूया भक्ती, रिकाम्या जागेत झाडे लावण्याची करूया सक्ती. फळ फूल ऑक्सिजन कुठून येते जगात, जाणीव करवू शाळकरी मुलांना नेऊन निसर्गाच्या सान्निध्यात. माझ्या या कविताला शेअर आणि लाईक जरूर करा. धन्यवाद.